नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्रात होणारे बैलगाडी शर्यत आणि त्यातून रणजित निंबाळकर सारख्या बैलजोडी मालकांवर झालेला जीवघेणा हल्ला याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नुकताच बैलगाडी मालक रणजित निंबाळकर यांचा बैल खरेदी विक्रीवरून खून झाला आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ माजलेली आहे. बैलगाडी शर्यत आणि झुंज हे महाराष्ट्रातील मराठी माणसांचा अत्यंत आवडीचा असा छंद आहे आणि हा छंद जोपासत असताना बैलांना होणारी मारझोड आणि त्यामुळे प्राणीमित्र संघटना उच्च न्यायालयामध्ये गेली आणि त्याने शर्यती आणि झुंजा यांच्यावर बंदी आणली आणि त्यावर बैलगाडी शर्यतीचे लोक यांनी प्रयत्न करून महाराष्ट्रामध्ये पुन्हा बैलगाडीच्या शर्यतींना सुरुवात झाली आणि या शर्यतींचा आनंद लुटणं आवश्यक असताना नाहक काही गुंड प्रवृत्तीची मंडळी अशा उत्साहाच्या प्रसंगी खेळामध्ये किंवा शर्यतीमध्ये विघ्न संतोष घालतात आणि त्याचा प्रत्यय मागे कल्याणमध्ये आलेला बैलगाडी शर्यतीमध्ये असलेलं गोळीबार असोत किंवा नुकताच रणजित निंबाळकर यांचा झालेला खून असो, यावरून स्पष्ट दिसत आहे की महाराष्ट्रातील लोकांनी शर्यती वगैरे याचा आनंद घेणं आवश्यक असताना अनावश्यक पैशाचा खेळ खंडोबा घालून पैशाला महत्त्व देऊन या खेळाचं महत्त्व कमी करत असतात आणि हे होऊ नये या दृष्टीनं शासनाचा प्रयत्न असणं गरजेचं आहे. आणि असंच असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रणजित निंबाळकर यांच्या पत्नी श्रीमती अंकिता निंबाळकर यांना 5 लाखाचा धनादेश मुंबई मुख्यमंत्री निधीतून देऊन एक वेगळाच पायडा पाडलेला आहे. तसं पाहायला झालं तर निंबाळकर कुटुंब हे प्रबल आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, त्यांना अशा काही मदतीची आवश्यकता नाही. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं अशा प्रकारे निधी देणं एक गैर आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रसंगी असे खून होतात, मग प्रत्येकाला मुख्यमंत्री अशी खैरात वाटणार का, हा एक देखील प्रश्न आहे. या देखील यावर संशोधन होणं गरजेचं आहे. आणि या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांनी देखील लक्ष देणं आणि अशा प्रकारे शर्यतीमध्ये गालबोट लागणार नाही, महाराष्ट्राची परंपरा कुठंतरी थांबणार नाही आणि शर्यती आनंदाने आणि सामोपचाराने होतील असं पाहणं गरजेचं आहे. नागरिकांनी देखील किंवा बैलगाडी शर्यतीच्या लोकांनी देखील, शेतकऱ्यांनी देखील याची दखल घेऊन याचा आपण खेळ म्हणून खेळावा, एक शौक म्हणून, छंद म्हणूनच त्याच्याकडे पाहावं, एवढीच अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.